नमस्कार मित्रांनो, Indian Agriculture YouTube चॅनलमध्ये मी Amar Diwane आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच व्हिडिओमध्ये फवारणीला अम्प्लिगो वापरा असं सांगायले, पण त्या व्हिडिओत अम्प्लिगोविषयी डिटेल माहिती कोण देण्यात आले. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमधून अम्प्लिगोची संपूर्ण माहिती देणार आहे की अम्प्लिगोचा डोस किती आहे, कोणत्या कीटकांवर नियंत्रण करते, याचा एकरी खर्च किती होतो, अम्प्लिगो कसं काम करते, यामध्ये कोणते केमिकल घटक आहेत, याचे काय फायदे आहेत, या सर्व विषयांवर मी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Indian Agriculture YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर खाली दिलेल्या लाल बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, अम्प्लिगो हे सिजंटा कंपनीचं प्रोडक्ट आहे. हे एक स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. यामध्ये दोन केमिकलचा समावेश होतो. एक आहे क्लोरॅन्थ्रिनिपोल जे की दहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के. जे यात क्लोरॅन्थ्रिनिप्रोल आहे हेच केमिकल घटक हा कोराजिनमध्ये सुद्धा आढळतो. तर आता बघूयात हे अम्प्लिगो हे कोणकोणत्या कीटकांवर कंट्रोल करते. तर मित्रांनो, अम्प्लिगो हे सगळ्या प्रकारच्या प्रकारच्या जे आळ्या आहेत त्यावर नियंत्रण करते. मग ते हिरवी आळी, काळी आळी, गुलाबी आळी, खोडाळी, उंटाळी, सेमिली उपर सगळ्या प्रकारचे प्रकारच्या आळ्यांवर अम्प्लिगो नियंत्रण करते. तसेच यामध्ये जे लांबडा सायलोथ्रिन आहे पाच टक्के ते मावा, पांढरी माशी, थ्रिप्स व इतर जे रस शोषणारी कीट कीटक आहेत यांवर देखील हे चांगल्या प्रकारे नियंत्रण करते. आता बघूया अम्प्लिगोचे फायदे काय काय आहेत. याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अम्प्लिगोसोबत कोणतेही स्पर्शीय कीटकनाशक मिसळायची गरज नाही, कारण अम्प्लिगोमध्ये अगोदरच लॅम्बडा सायलोथ्रिन हे स्पर्शीय कीटकनाशक उपलब्ध उपलब्ध आहे. आणि दुसरा फायदा म्हणजे फवारण्यानंतर ह्याचा इन्स्टंट रिझल्ट दिसते. म्हणजे ज्या दुसऱ्या औषधाच्या तुलनेत अम्प्लिगोचा फवारल्यानंतर फास्ट रिझल्ट दिसतो, फास्ट काम चालू करते फवारल्यानंतर. आणि तिसरा फायदा म्हणजे हे एक कीटकनाशक सगळ्या प्रकारच्या आळ्या, रसशोषक किडी व त्यांची अंडी यांवर देखील नियंत्रण करते. आता बघूया अम्प्लिगोचे प्रमाण किती आहे. अम्प्लिगोचे प्रमाण हे एकरी ऐंशी ते शंभर एम एल एवढे आहे आणि ऐंशी एम एलच्या अम्प्लिगोची किंमत ही सरासरी सातशे रुपयाच्या आसपास आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं. जर काही प्रश्न असतील तुमचे तर ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझी इंस्टाग्रामची आणि फेसबुकची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन क्लिक करून मला प्रश्न विचारू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.